तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर खुरपून झालेलं आहे, तर आम्ही गवत आणि जे काशी निघल्यात त्या घेऊन चाललेलो आहेत. तर सोनाली पाहू शकतायत सिस्टमॅटिक आज काही पण नका म्हणत जाऊ. ओके, जातोय का? जातोय उठ ना, डोळे सुज तर डुकला लागला होता तुला. अरे डोळे सुज तर होऊ शकतंय. दोन तीन दिवस काम करायचे, करून घे. मला वाटलं तुला कॉलेज उघडूस तर सगळं खुरपून देशील ना आम्हाला. कसलं काय आलंय हा? अरे तू परत झोप. नाही नाही तू झोपच. तुला जर तो नाही कॉलेज तुला आठ दिवस बुडीला मी तिथून पुढं आठ दिवस तुला कॉलेजला कसलं जाऊन देणार नाही मी, एवढी खुरपण होस तर. आपली बोली काय होती, कॉलेज उघडायच्या अगोदर सगळं खुरपण करायची. तुला काय म्हणलं, दोन तीन बाया संग लाव एक्स्ट्रा, पण खुरपून घे. तुला ते पण जमलं नाही. ऐक ऐकते का तू? कॉलेज उघडल्याच्या नंतर मी तुला कॉलेजला जाऊन देणार नाहीये. खुरपण होस तर सगळे, कळलं का तुला? मग एका दिवसात खुरपून घ्यायचंय, दोन दिवसात घ्यायचंय का एक महिना लावायचा, ते तुझ्या हातात आहे, कळलं का? काय झालं?
उचलाच ना,
काय
उचलू लागा म्हणलंय. काय म्हणायचे मोठ्याने गरज नाही.
अरे खरंच उचलला ना तुला सोनाली? खरंच उचलला ना?
तर कॉलेजला जायचं म्हणलं, काम करायचं म्हणलं, थोडी स्ट्रॉंग राहावं लागेल ना. मग ते एवढं पसर उचलत आहे का मला?
म्हणजे तू ठरवलं का कॉलेजला नाही जायचं एवढं खुरपून होस तर?
खुरपून होस तर मी दोन दिवसात खुरपून चलाच लागा.
दोन दिवसात खुरपशील का?
मग किती वेळ लागतो खुरपायला?
मी काय म्हणतोय, एके दिवसात खुरपे हो, पण मला खुरपून पाहिजे. धर चल.
हम्म.
आता एवढं पण हात नाही लावायचा का? हा उचल, सोडून देणार बरं का मी. हा का? काय जड आहे.
आदय कमून
मी आदळीला का? हो.
आदयला कमून. पाणी कुठं गेलं इथलं? पिलत का काय एवढं?
हम्म पवायची का?
हो, इथपर्यंत पाणी तेव्हाच म्हणलं मला पवायला शिका, तेव्हा नाही शिकला रे.
पवायची कशी तुला? कवा भांडणं करशील नाही म्हणशील नाही रे थोडी खाय नाही रे थोडी खायची, घाबरीशी ना आम्हाला.
पोहत बसन.
हा पोहत बसशील खाली.
वा काय विचार आहेत माणसाचे.
आता म्हणजे पोहताय ना म्हणून डेअरिंग करीत नाही थोडी खायला.
काय मला पोहता येतं मग.
हा का? हम्म
हो नाही हो, मी पावलेली असं नका समजू.
कामाला कटाळी का रे? तुला असं वाटतं ना खरंच कॉलेज लवकर उघडलं पाहिजे म्हणून?
वाटते ना मग.
हा कामामुळं?
मग उघडणार आहे दोन तीन दिवस.
कामामुळं
कामामुळं काय
मग
मला सिद्ध करून दाखवायचं मी किती काबिल आहे. <laughs>
कशाची काबिल
तुम्ही डोकं नका खात जाऊ, मला हात द्या.
मला? अरे पण हे हा तुला हात द्या.
थांबा ना.
हे बघ, मी तुला हात दिल्याशिवाय तू पुढे जाऊ शकतेस का?
नाही ना मग चला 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 चला.
नाही जाऊ शकत. मी तुला जर कॉलेजला जाऊन दिलं नसतं तुझं D pharmacy first year complete झालं असतं का?
स्वतःची तारीफ बास, स्वतःची तारीफ बास करा.
नाही झालं असतं का? मग स्वतःची तारीफ म्हणजे मी तुला कॉलेजला जाऊन दिलं, मी ॲडमिशन घेऊन दिलं,
मी हुशार अस मी मी हुशार नसतं तर घेतलं असतं का? चला
मी ॲडमिशन तुला घेण्याची परमिशन दिली म्हणूनच तू पुढं जाऊ शकलीस ना.
कमून दिली, कमून कमून दिली.
कमून दिली म्हणजे तू मला शिकायची म्हणून. तू जर नसती म्हणली मला शिकायचं नाही तर मी तुझ्या कॉलेजला ॲडमिशन घेत असता का?
तुम्हाला काहीतरी वाटलं असं नाही, नाही हो, तुम्हाला वाटलं असं ना, हाय बाबा हुशार, चला शिकू द्या म्हणून.
हा का? मला काय माहीत बरं लग्नाच्या अगोदर तू एवढं हुशार आहेस म्हणून.
मी बारावीचा रिझल्ट बघून शिकितात. चला जंगलात आणलंय काय ग कोचिड, अरे काळं घ्यायचं तर हिरच घेतलंय गुचिड तर.
हा का? हा ना. अरे एवढं सेकंड इयर कंप्लीट करायचं, मग मेडिकल टाकायची का तुला?
पडता ना हो, चला
मग काय करायचं
गोळ्या औषध विकायचे.
हा का?
हं.
किराणा दुकानात
हं. नाही नाही ब्युटी पार्लर.
गाडी आहे आपली. चालेल, आज मला गाडी चालायचं कटाळायला. चालेल बरं तू
ए नका एडवण करू, चला बरं, चला ना, आवरा ना.
चालेल तू गाडी, मला तू डबल सीटनी.
सिंगलच आहे ना, डबल नेऊ का?
हम्म हा का?
शिकलीच नाही मला तुम्ही. द्या मोबाईल मला तोपर्यंत.
ठीक आहे,
तुम्ही बसा ना, मोबाईल द्या मला,
धर धर. मोबाईलने काय तू याड लागलं बरं का मोबाईलने.
द्या ना, चला ना. मग काय
तो कॉलेज उघडले मग मला काम करू लागेल सोबत कोणी?
मोबाईल पडेल ना.
होय, कॉलेज उघडले मला काम करू लागेल सोबत कोणी?
आपण दुसरी करू,
<laughs> मेवणी असते मेवणी आणली असते एखादी काम करू लागायला.
चला ना.
मला टेन्शन आलं तो कॉलेज उघडायचे.
मी एंडिंग. तर मित्रांनो आजचा ब्लॉग
तू येणे न करू माझं ऐक, मला टेन्शन येतं तुझं कॉलेज उघडलंय का माहीत.
बस ना, आजचा ब्लॉग इथंच खतम होत आहे, कारण की आम्हाला घरी जायचं आहे. उद्याचा नवीन
<laughs>
नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काय सबस्क्राईब करा, बेल आयकन करून घंटी वाजवा.
सबस्क्राईब करा.